जानकी नगर जुळे सोलापूर येथील श्री मारुती मंदिरात 23 जून 2025 पासून सुरू असलेल्या रुद्रपाठ या प्रशिक्षणाची काल 7 जुलै रोजी सांगता करण्यात आली. या प्रशिक्षणात 40 महिला आणि 5 पुरुषांनी सहभाग
ओम शिवाय नमः. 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 ओम शिवाय नमः.
सदर प्रशिक्षण हे संपूर्णपणे निःशुल्क होते. रुद्रपाठाचा सखोल अभ्यास असणाऱ्या सौ शीला रुद्रमणी कोरे यांनी प्रशिक्षण आणि मार्गदर्शन सर्व उपस्थितांना केले. रुद्रपठणाचे महत्त्व आणि यामधून मिळणारी प्रचिती त्यांनी आपल्या सोप्या भाषेत मधुर वाणीने सर्व भक्तांना आत्मसात करून दिली. या प्रसंगी त्यांचा मारुती सेवाभावी मंडळातर्फे शाल व श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. जानकीनगर येथील रहिवासी सुनंदा नागनाथ लुत्ते यांनी सर्व महिलांना एकत्रित आणण्याचे कार्य केले. या प्रसंगी मारुती सेवाभावी मंडळाचे सतीश कुलकर्णी, संगीता सतीश कुलकर्णी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. रुद्रपाठाचा सखोल अभ्यास असणाऱ्या शीला रुद्रमणी कोरे यांनी मारुती सेवाभावी मंडळाचे अध्यक्ष शिवाजी चव्हाण यांचे आभार मानले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.